Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरसह राज्यात रात्रभर पाऊस, सरीवर सरींनी ओलांडली सरासरी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
यंदाच्या वर्षी Maharashtra वर मान्सून चांगलाच प्रसन्न झाला आहे. Solapur शहरासह राज्यभरात गेल्या सहा दिवसांपासून हा मान्सून मनसोक्त बरसतोय. त्यामुळे राज्यभरातील तळाला गेलेली धरणे आता टप्प्याटप्प्याने भरू लागली आहेत. Solapur जिल्ह्यातील अनेक तालुक्यात सोमवारी रात्रभर कुठे रिमझिम तर कुठे मोठा पाऊस सुरूच होता. या पावसामुळे संपूर्ण शेतशिवार आनंदमय झालंय. भीमा आणि नीरा खोऱ्यात देखील या आनंदसरी मनसोक्त बरसत असल्यामुळे उजनी धरणासह पुण्यातील बहुतांश धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढू लागली आहे. वजा साठ टक्के एवढी खालावलेली उजनी धरणाची पाणी पातळी चार टक्क्यांनी कमी होऊन ती वजा पंचावन्न टक्के एवढी झाली आहे. या पावसामुळे दुष्काळाचे पूर्ण चित्र बदलले आहे. त्यामुळे आता पावसाची उघडीप मिळून शेतीला वापसा आल्यानंतर जिल्ह्यातील सुमारे तीन लाख खरीपाचे क्षेत्र पेरणीच्या प्रतीक्षेत आहे. एकूणच मान्सूनने अख्खा Maharashtra व्यापला असून सर्वच क्षेत्रात मोठा उत्साह दिसून येत आहे. अप्पर पोलीस महासंचालकांनी Maharashtra तील चारशे एकोणपन्नास सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या केल्या बदल्या. यामध्ये सोलापुरातील अठरा सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा समावेश. खानदेशातून अठरा जून रोजी संत मुक्ताईची पालखी पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. सत्तावीस दिवसांच्या पायी प्रवासानंतर चौदा जुलैला पालखी पंढरीत पोहोचणार. अयोध्येमध्ये Maharashtra सदन उभे करण्याचा मार्ग झाला सोपा. दोन एकराच्या भूखंडासाठी Maharashtra शासन देणार सदुसष्ट कोटी रुपये. शालेय शिक्षण विभागाने सोमवारी काढला नवा आदेश. आता राज्यात सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी एक राज्य एक गणवेश ची अंमलबजावणी, तर मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या तीन दिवशी स्काउट आणि गाईडचे गणवेश. Solapur जिल्हा परिषदेच्या चौऱ्याऐंशी शिक्षकांची मुख्याध्यापकपदी वर्णी, तर पंच्याऐंशी मुख्याध्यापकांच्या करण्यात आल्या बदल्या.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
सांगोल्यामध्ये आजवर झाला एकशे साठ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. नदी, नाले आणि ओढे वाहू लागले. राष्ट्रवादीच्या स्थापना दिनी शरद पवार अहमदनगरमध्ये पंतप्रधानांना उद्देशून म्हणाले, हा भटकता आत्मा तुम्हाला सोडणार नाही. उद्धव ठाकरे म्हणाले, पंतप्रधान मला नकली संतान आणि शिवसेनेला देखील नकली पक्ष म्हणाले, त्यामुळे यानंतर भाजपसोबत हातमिळवणी नाही. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सध्याच्या फास्टॅग ऐवजी सॅटेलाइटवरून टोल वसुली करण्यासाठी जगभरातून मागवल्या निविदा दोन वर्षात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार. राहुल गांधी होणार लोकसभेचे विरोधी पक्षनेते, लोकसभा अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता. राष्ट्रपतींनी विशेष अधिवेशन बोलावण्याची मोदी मंत्रिमंडळाने केली मागणी. अठरा आणि एकोणीस जून रोजी खासदारांचा होणार संसदेमध्ये शपथविधी. वीस जून रोजी लोकसभा अध्यक्षांची होणार निवडणूक आणि बावीस जून रोजी संसदेच्या संयुक्त बैठकीत राष्ट्रपती करणार भाषण. तेरा आणि एकवीस जुलै दरम्यान आषाढी वारीनिमित्त पंढरीला दररोज दोनशे वीस जादा बसेस सोडल्या जाणार. उपोषणाचा चौथा दिवस, मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली, उपचार घेण्यास दिला नकार. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अमिताभ बच्चन यांचा अजित पवार यांना उद्देशून मारला डायलॉग. म्हणाले, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा शरद पवार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जे पी नड्डा यांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे आता भाजपच्या पक्षाध्यक्षपदाची धुरा कोणाकडे? विनोद तावडे, सुनील बन्सल, माथुर आदींची नावे चर्चेत. एकनाथ शिंदे गटाकडे सात खासदार असतानाही एकही कॅबिनेट मंत्री नाही. फक्त राज्यमंत्रीपदाचा स्वतंत्र कारभार देऊन बोळवण केल्याप्रकरणी शिंदे गट नाराज. श्रीकांत बारणे यांनी व्यक्त केली खंत.
सध्या एकोणतीस मंत्रिमंडळ असलेल्या राज्य मंत्रिमंडळाचा पावसाळी अधिवेशनापूर्वीच होणार विस्तार. मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा, सभाही घेतल्या, पण शपथविधीला बोलावलं नाही. राज ठाकरेंनी बोलावली मनसेची तातडीची बैठक. समृद्धी महामार्गावर अनधिकृतपणे पार्क केलेली वाहने ठरतायत अपघातास कारणीभूत. पाच महिन्यात तेरा जणांचा बळी.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
जयंत पाटील नोव्हेंबरनंतर अध्यक्षपद सोडणार. राष्ट्रवादीचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता. एकनाथ शिंदेंची बैठक, अजित पवार गटाकडून ऐंशी जागांची मागणी. Maharashtra त विधानसभेसाठी खलबतं सुरू. मणिपूर आगीत जळतंय, त्राही त्राही करत आहे, त्याकडे कोण लक्ष घालणार, मोहन भागवतांचा सवाल. राज्यातील शाळांमध्ये पंधरा जूनपासून एक राज्य एक गणवेश लागू, शासनाकडून नियमावली जारी.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.